लोकजनशक्ती पार्टी रामविलास या पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते पुष्पराज कांबळे व महाराष्ट्र संघटकपदी राजेश छाजेड यांची आज नियुक्ती लोकजनशक्ती पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी कुदळे यांनी केली. जिल्ह्यामध्ये पक्षाची वाढ करण्याकरता आजच्या निवडी करण्यात आल्या. याप्रसंगी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना निर्वाचित महाराष्ट्र राज्याचे संघटक राजेश छाजेड आणि लोकजनशक्ती पार्टी रामविलास चिरागजी पासवान यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेल्या पक्षाला भवितव्यामध्ये बळ देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व समाजातील जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये संघटन वाढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सदर निवडीच्या वेळी अभिजित निर्मळे, राजू कांबळे, शहराध्यक्ष अनिल ताटे, विजय सावंत, संजय सावंत, शरद माने, महेश शेवाळे, राहुल माने, विनोदजी वाघमारे, सिद्धार्थ हुवाळे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकजनशक्ती पार्टीच्याजिल्हाध्यक्षपदी आज माझी निवड लोकजनशक्ती पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रमोदजी कुदळे साहेब यांनी आज नियुक्ती केलेली आहे. त्यांना मी आज इथून पुढे एवढंच हे करतो, विश्वास देतो की पक्षवाढीसाठी जितका प्रयत्न करता येईल तेवढा करणार आम्ही जिल्ह्यात.
लोकजनशक्ती पार्टी माननीय चिराग पासवान यांच्या पक्षामध्ये माझी आज महाराष्ट्र संघटक म्हणून निवड झालेली आहे. मी ह्या पक्षासाठी माझं जीवाचं रान करीन आणि हे पक्ष मी वाढवण्याचा प्रयत्न करीन. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन मी हे संघटन बांधण्याचं काम करीन आणि पासवान साहेबांच्या आणि कुदळे साहेबांच्या आशीर्वादाने मी हा पक्ष फार मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न करीन.
लोकजनशक्ती पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 15 ऑगस्ट निमित्त महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच सर्व महाराष्ट्रातील प्रमुख जिल्हाध्यक्षांना आज नियुक्तीपत्र देण्यात आले. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पुष्पराजजी कांबळे साहेब यांना सांगली जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद आज दिलेलं आहे. त्यांची नियुक्ती आजपासून त्यांना केलेली आहे. त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये आपलं पक्ष आणि संघटन वाढवलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तालुके आहेत, ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहेत, त्या त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते उभा करणं आणि त्यांना बळ देणं हे काम त्यांनी पुढच्या आयुष्यामध्ये, पुढच्या भवितव्यामध्ये करावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या भागातील मोठे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते छाजेड साहेब यांना महाराष्ट्र राज्याचा संघटक म्हणून मी त्यांची आज या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्यांनी बहुजन समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. एक मारवाडी समाजातला एक आदर्श कार्यकर्ता म्हणून ते कामकाज पाहतात. त्यामुळं त्यांनाही महाराष्ट्रामध्ये फिरण्याची संधी मिळेल व बहुजन समाजाबरोबरच इतर समाजसुद्धा आमच्या पक्षामध्ये सहभागी झाला पाहिजे. आणि आमच्या पक्षाचं ब्रीदवाक्यच आहे, ना जात ना पात ना धर्म, आम्ही सगळे एक आहोत. त्यामुळं आमच्या या पक्षामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना सहभागी करून घेण्याचं काम आजच्या या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि आज महाराष्ट्रभर सर्व जिल्हाध्यक्षांना नियुक्तीपत्र मी आज दिलेले आहे. धन्यवाद.